गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस, म्हणजे first January two thousand twenty five. तर इंग्रजी महिन्यानुसार हॅपी न्यू इयर, म्हणजे आज वर्षाचा पहिला दिवस आहे. आजपासून नवीन वर्ष सुरू झालं, तर तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि एक सांगेल की इंग्रजी महिन्यानुसार एक जानेवारी दोन हजार पंचवीस हा वर्षाचा पहिला दिवस आहे आणि आजपासून नवीन वर्ष सुरू झालं इंग्रजी महिन्यानुसार. आता जर तुम्ही मराठी महिन्यानुसार जर बघितले, मराठी महिने जर बघितले तर त्यानुसार गुढीपाडवा हा म हा महाराष्ट्रामध्ये तिथून आपलं नवीन वर्ष सुरू होतं गुढीपाडव्याच्या दिवशी. कारण तुम्ही जर मराठी महिने बघितले तर मराठी महिन्यानुसार गुढीपाडवा जो आहे तिथून म म्हणजे महाराष्ट्रामध्ये गुढीपाडव्यापासून नवीन वर्ष सुरू होतं. आणि म्हणजे मराठी महिन्यानुसार गुढीपाडवा आहे, इंग्रजी महिन्यानुसार आपलं फर्स्ट जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे first January two thousand ten twenty five. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्ही सकाळी बघितलं जसं की मी सकाळी छान मस्त गणपती बाप्पांची पूजा केलेली आहे. आणि मी बाल्कनीतून गुलाबाचं गुलाबाच्या झाडावरून गुलाबाचं फूल तोडून गणपती बाप्पांना वाहिलेलं आहे. तर इथे हा जो बाल्कनीमध्ये जो गुलाब आहे तो बाराही महिने फुलतो. आणि जेव्हाही त्या झाडाला गुलाबाचं फूल येतं तेव्हा मी गणपती बाप्पांच्या चरणी वाहते. आणि मी बाहेरून फुलं विकत आणत नाही, तर माझ्या झाडामध्ये जी फुलं येतात मी तीच फुलं मी गणपती बाप्पांच्या चरणी वाहते. हां, जेव्हा दसरा दिवाळी असते तेव्हा खूप जास्त फुलं लागतात, तेव्हा मग मी फुलं बाहेरून विकत आणते. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. तर मी गणपती बाप्पांना सांगितलेलं आहे की हे जे नवीन वर्ष आहे हे सुख, शांती आणि समाधानाचं जाऊ दे आणि खूप आणि खूप भरभराटीचं जाऊ दे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आज एक जानेवारी आहे, वर्षाचा पहिला दिवस आहे, तर पहिल्या दिवशी काहीतरी गोडधोड झालंच पाहिजे. म्हणून मी आज गाजरचा हलवा करणार आहे. आणि तुम्हालाही माहिती थंडीच्या महिन्यामध्ये लाल गा लाल म्हणजे लाल गाजर मार्केटमध्ये असतातच असं आणि खूप स्वस्त असतात. तर मी सुद्धा मार्केटमधून गाजर आणलेले आहेत. तर मी आज गाजरचा हलवा करून आधी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवणार आहे आणि नंतर मी आणि त्यांच्या आम्ही दोघंही खाऊ. तर नवीन वर्षाच्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात आपण गोडाधोडाने जर केली तर पूर्ण वर्ष खूप छान गोडाने म्हणजे छान मस्त गोडधोड असंच जाणार आहे आणि खूप भरभराटीचंच जाणार आहे. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आपण पटापट किचनमध्ये जाऊया आणि गाजरचा हलवा करायला सुरुवात करूया. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, गाजरचा हलवा करताना मी कुठलीही रेसिपी पाहिलेली नाही किंवा यूट्यूबमध्ये कुठला शॉर्ट व्हिडिओ किंवा यूट्यूबमध्ये गाजरचा हलवा कसा करतात असे मी काही व्हिडिओ बघितलेले नाहीत. तर मी माझ्या पद्धतीने गाजरचा हलवा करणार आहे. तर पटापट किचनमध्ये जाऊन आपण गाजरचा हलवा तयार करायला सुरुवात करूया. इथे तुम्ही बघू शकता, इथे मी अमूल दूध घेतलेलं आहे. तर आपण हे दूध सर्वप्रथम गरम करून घेणार आहोत. तर मी हे दूध ह्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे.
तर जर तुम्हाला हलवा करायचा असेल तर तुम्ही मलईचं दूध घ्या, म्हणजे गोकुळ दूध. मला खरं म्हणजे गोकुळ दूध घ्यायचं होतं, पण मला गोकुळ दूध नाही भेटलं, कारण मी दूध आणण्यासाठी संध्याकाळी गेली होती आणि गोकुळ स्पेशल हा मुळात सकाळीच भेटतो आणि गोकुळ जरा खूप छान मस्त अशी साय येते. तर तुम्ही बघितलं असेल दूध उकळलेलं आहे आणि ते दूध उकळून मी थंड करून फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. ही प्रोसेस मी काल रात्री केली होती. आज आहे एक जानेवारी. तर तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज नवीन दिवसाची सुरुवात, नवीन वर्षाची सुरुवात काहीतरी एका गोड पदार्थाने आपण करूया. तर त्यासाठी मी इथे गा गाजरचा हलवा करणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी इथे हे गाजर घेतलेले आहेत. हे गाजर मी सर्वप्रथम स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते मी दीड किलो गाजर घेतलेले आहेत. हे जे दीड किलो जे गाजर आहे तर ते मी स्वच्छ धुवून आणि आपल्याला त्या गाजरची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. तर इथे अशा पद्धतीने मी हे जे गाजर आहे, गाजरच्या वरची जी साल आहे ते काढून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही इथे बघू शकतात गाजरचा जो पुढचा भाग आहे तो अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि या गाजरचे आपण दोन तुकडे करणार आहोत. आणि आता आपल्याला हा गाजर किसून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की मी हा गाजर कशा पद्धतीने किसून घेणार आहे. आपल्याला गाजरचा फक्त रेड भाग घ्यायचा आहे, येल्लो भाग अजिबात घ्यायचा नाही आहे. तर मुळात सगळेजण काय करतात, गाजरचा हलवा करायचा झाला की सरळ गाजरचा येल्लो भागसुद्धा घेतात, पण त्या येल्लो जो येल्लो भाग असतो त्याच्याने ना थोडी ना चव बदलते हलव्याची, म्हणून आपण फक्त रेडच भाग घेणार आहोत, येल्लो कलरचा भाग घेणार नाही आहोत. काय करायचं आहे, किसणी घ्यायची आहे आणि त्यावरती गाजर हा असा उभा किसायचा आहे. या तुम्ही उभा किसाल ना तेव्हा व्यवस्थित तो गाजर किसला जाणार आहे आणि गाजरचा जो रेड भागच तुम्हाला भेटणार आहे, येल्लो भाग किसला जाणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला गोल गोल करून असा हा गाजर आपल्याला किसून घ्यायचा आहे. थोडंसं हार्ड काम आहे, कठीण काम आहे वगैरे, पण एकच सांगेन तुम्हाला की आपण बोलतात ना, जेव्हा कष्ट करतो तेव्हा त्या कष्टाचं फळ आपल्याला गोडच मिळतं, म्हणजे छानच मिळतं. सेम तसंच आहे, थोडी मेहनत घ्यावी लागते, पण गाजरचा हलवा खूप खूपच टेस्टी असा बनतो. तर तुम्ही इथे बघू शकता मी फक्त गाजरचा रेडच भाग घेतलेला आहे आणि हा येल्लो भाग आपल्याला डिस्कार्ड करायचा आहे, काढून टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता मी पूर्ण रेड भाग घेतलेला आहे, येल्लो भाग तुम्ही बघू शकता तो कसा दिसतो. आणि तुम्ही हा येल्लो भाग ना तुम्ही खाऊन बघा, थोडा ना हलका हलका ना खारट लागतो.
जो म्हणजे कवळा असतो ना तो हल तो गोड लागतो, पण जे मोठे मोठे गाजर असतात ना त्यातला जो मधला भाग असतो ना तो खाऊन बघा, येल्लो कलरचा भाग खाऊन बघा, तो आहे ना हलका ना खारट आणि त्याला गोडपणा त्याचा कमी झालेला असतो, त्यामध्ये गोडपणा नसतो. म्हणून आपल्याला येल्लो कलरचा भाग नाही घ्यायचा आहे, फक्त रेड कलरचा भाग घ्यायचा आहे. तर इथे मी अशा पद्धतीने हे जे गाजर आहेत हे सर्व गाजर मी किसून घेतलेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकतात की सगळ्या गाजरचा येल्लो येल्लो भाग आहे, तुम्ही बघू शकतात. आणि आता इथे हे जे कि मी जे गाजर किसून घेतले होते तर आता हे सगळं मी डि डस्टबिनमध्ये अजिबात नाही टाकणार आहे, तर मी हे सगळं झाडांमध्ये टाकणार आहे. म्हणजे गाजरचा येल्लो भाग आणि जे मी गाजर सोलून घेतलं होतं त्याची सालं होती ते मी झाडांमध्ये टाकणार आहे, झाडांना त्याचा खत होतो. इथे अशा पद्धतीने मी पूर्णपणे गाजर गाजर किसून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला सांगेल की गाजर किसून झाल्यानंतर आपल्याला हा जो गाजर आहे आपल्याला वाटीच्या साहाय्याने आपल्याला मोजून घ्यायचा आहे की हा गाजरचा हलवा किती वाट्या झालेला आहे. तर त्यानुसार हा गाजरचा हलवा साडेआठ वाट्या झालेला आहे आणि हीच वाटी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्या आपल्याला त्याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे. तर इथे साडेआठ वाट्या गाजरचा किस झालेला आहे, त्यानुसार मी चार वाट्या साखर घेतलेली आहे. आणि जर तुम्हाला अजूनच समजा खूपच कमी गोड गाजरचा हलवा पाहिजे असेल तर त्यानुसार तुम्ही साखर कमी घेऊ शकतात. पण समजा चार वाट्या गाजरचा हलवा असेल तर त्याच्या तर आपल्याला साखर दोन वाट्या साखर घ्यायची आहे. सेम तसंच इथे गाजरचा हलवा हा साडेआठ वाट्या झालेला आहे, तर त्यानुसार मी चार वाट्या साखर घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कढई घ्यायची आहे, कढईमध्ये थोडंसं तूप ॲड करायचं, तो तूप मेल्ट करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हा जो हलवा आहे छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे आणि फ्राय करताना गॅस बारीक करायचा आहे. आता मी काल रात्री हे दूध तापून ठेवत ता काल रात्री तापून थंड करून फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर तुम्ही बघू शकतात अमूल दुधाला सुद्धा साय येते, पण ती खूप पातळ असते. तर आता ही साय आपल्याला या दुधामध्ये पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करायची आहे आणि हे जे दूध आहे हे दूध आपल्याला या हलव्यामध्ये ॲड करायचं आहे. तर हे एक लिटर दूध आहे, तर मी इथे दीड लिटर दीड किलो गाजराचा हलवा करायला घेतलेला आहे. त्यानुसार मी इथे एक लिटर दूध यामध्ये ॲड केलेलं आहे. आता थोडा गॅस मोठा करायचा आहे आणि छान मस्त उकळी येऊन द्यायची आहे आणि हा जो गाजरचा हलवा आहे हा पूर्ण आपल्या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
आता तुम्ही इकडे बघू शकता, आपण जी साखर घेतली होती चार वाट्या, ती साखरसुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. आणि जेव्हाही आपण हलव्यामध्ये साखर ॲड करतो तेव्हा काय होतं माहिती आहे का, साखरेला पाणी सुटतं आणि साखरेला पाणी सुटलं की हलव्यामध्ये सुद्धा पाण्यात म्हणजे थोडी वाढ होते, मग थोडं पाणी जास्त होतं. तर आपल्याला काय करायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे आणि मंद गॅसवरती हा जो गाजरचा हलवा आहे पूर्णपणे शिजून घ्यायचा आहे. तुम्ही ते बघू शकतात की पाण्याचं प्रमाण थोडं वाढलेलं आहे, कारण या दुधामध्ये साखर मेल्ट झालेली आहे म्हणून. आणि त्याप्रमाणे आपल्याला पूर्ण हे पाणी आटेपर्यंत आपल्याला हा गाजराचा हलवा शिजून घ्यायचा आहे. तुम्ही मोठ्या गॅसवरती सुद्धा गाजराचा हलवा शिजून घेऊ शकतात किंवा मंद गॅसवरती सुद्धा गाजरचा हलवा शिजून घेऊ शकतात. फरक एवढाच आहे, जर तुम्ही मोठ्या गॅसवरती जर तुम्ही गाजराचा हलवा शिजून घेत असाल तर तुम्हाला तिथेच उभं राहावं लागणार आहे, कारण ओतू जाण्याची शक्यता जास्त असते. आता इथे माझ्याकडे कढई थोडी मोठी आहे म्हणून मी मोठ्या गॅसवरती हा गाजराचा हलवा शिजून घेतलेला आहे आणि ओतू जात नाही कारण कढई मोठी आहे. आणि जर कढई लहान असेल तर गाजर किंवा हे गाजर जे पाणी आहे, गाजरमधलं जे पाणी सुटलेलं आहे हलव्याला, तर ते ओतू जाण्याची शक्यता आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने हे पाणी पूर्णपणे आटून घ्यायचं आहे. हा हलवा पूर्णपणे शि तर इथे आपला हलवा तयार झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी जायफळ आणि वेलची पूड घेतलेली आहे, ती आपल्याला या गाजरच्या हलव्यामध्ये ॲड करायची आहे. आणि मी एका साईडला ड्रायफ्रूट घेतलेले आहे. ड्रायफ्रूटमध्ये मी काजू, बदाम, किसमिस आणि चारोळी घेतलेली आहे. तर हे सगळं ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या हलव्यामध्ये अगदी थोडंसं पाणी मला जाणवतं आहे, म्हणजे थोडासा असा रस आहे, तर तोसुद्धा रस मला पूर्णपणे आटून घ्यायचा आहे. तर मी काय करणार आहे, पुन्हा दहा मिनटं मंद गॅसवरती हा हलवा छान अशा पद्धतीने शिजवून घेणार आहे. म्हणजे या हलव्यामध्ये थोडाफार जोही काही पाणी असेल किंवा रस असेल तो पूर्णपणे आटला पाहिजे. आणि इथे आपला हलवा तयार झालेला आहे. तर आता आपण पटापट प्लेटिंग करून गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवूया.
तुम्ही बघितलंच असेल, आपण खूप छान अशा पद्धतीने गाजराचा हलवा तयार करून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला सांगेल की मी ज्या पद्धतीने गाजरचा हलवा केलेला आहे तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, खूप छान असा लागतो. आणि जोही कोणी हा हलवा खाईल ना त्याला असं जाणवेल की अरे याच्यामध्ये मावा टाकला आहे, पण मुळात आपण त्यामध्ये मावा टाकलेला नसतो, कारण आपण ना त्याच्यामध्ये दूध आणि दुधाची साय टाकलेली असते. तर दूध आणि त्या दुधाच्या साईमुळे त्या तो दूध उकळून उकळून त्याचा मावा तयार झालेला असतो. तर हा जो मावा आहे हा दूध आणि साईपासून तयार होतो आणि त्या दुधापासून थोडं तूपसुद्धा तयार होतं आणि ते तूप त्या गाजरच्या हलव्याला लागतं. तर अशा पद्धतीने आपण गाजरचा हलवा केलेला आहे. आणि गाजरचा हलवा करताना तुम्ही गोकुळ दूध वापरा. गोकुळ दूध वापर म्हणजे गोकुळ दूध आणून त्याला गरम करा आणि गरम करून तुम्ही तो फ्रीजमध्ये ठेवा, कारण तुम्हाला माहिती आहे गोकुळ दूध गोकुळ दूध हा प्युअर मलईचा दूध असतो. आणि समजा मी आज दूध गरम केला असेल तर तुम्ही उद्या सकाळी बघा त्या दुधावरती खूप छान मस्त अशी जाड साय आलेली असेल. तर मी इथे गाजरचा हलवा करताना मी अमूल दूध वापरलेलं आहे. तर इथे गोकुळ दूध भेटतं पण सकाळी अर्ली मॉर्निंग भेटतं, आणि जर तुम्ही सकाळी दहा नंतर जर तुम्ही गेला तर तुम्हाला अमूल दूध भेटेल, गोकुळ दूध नाही भेटणार. पण मग मी दूध संध्याकाळी आणलं होतं, मग त्याच्यामुळे मला अमूल दूध भेटलं होतं, म्हणून मी अमूल दूध वापरलेलं आहे. आणि अमूल दुधावरती अगदी पातळ साय येते दुधाची. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि जो गाजरचा हलवा आहे ते तुम्ही बघितलं असेल, मी गाजर किसताना फक्त रेड भाग घेतलेला, येल्लो भाग घेतलेला नाही आहे.
म्हणजे गाजरचा जो मधला भाग आहे तो घेतलेला नाही. तर जे असे मोठेच्या मोठे गाजर असतात ना, तुम्ही ना त्यातला मधला भाग खाऊन बघा, जो येल्लो कलरचा भाग असतो ना तो खाऊन बघा, तर तो थोडासा हलका असा खारट लागतो, हलका तुम्हाला असा खारट जाणवेल. आणि त्या पिवळ्या भागामुळे ना पूर्ण चव बदलून जाते हलव्याची. आणि तुम्ही ना नेहमी ना ऑब्झर्वेशन करा की समजा एखाद्या हॉटेलमध्ये किंवा एखाद्या मिठाईच्या दुकानामध्ये जो गाजरचा जो हलवा भेटतो तुम्ही तो टेस्ट करून बघा. आणि आपण जो घरी करतो तो गाजरचा हलवा टेस्ट करा, डिफरंट तुम्हाला फरक जाणवेल. तर मी तुम्हाला हेच सांगेल की जे मिठाईच्या दुकानामध्ये जो गाजरचा हलवा केला जातो तर त्याच्या त्याच्यामध्ये ते पिवळा भाग नाही घेत. आता तुम्ही माझा मी जो गाजरचा हलवा केलेला आहे तुम्ही तो बघितला असेल, <clears throat> पूर्णपणे रेड दिसतो, पूर्णपणे लाल कलरचा दिसतो, कारण मी फक्त गाजरचा लालच भाग घेतलेला आहे आणि लाल भाग खूप गोड लागतो तोच घेतलेला, येलो भाग घेतलेला नाही, तो डिस्कार्ड केलेला आहे. आणि आणि तुम्हाला म्हणजे हॉटेलमध्ये किंवा मला स्वीटच्या दुकानामध्ये जो गाजरचा हलवा मिळतो त्याच्यामध्ये आणि आपण जो घरी हलवा करतो त्याच्यामध्ये नक्की तुम्ही ना ऑब्झर्वेशन करून बघा, कलरमध्ये पण खूप फरक असतो. आपला जो गाजरचा हलवा असतो तो पूर्णपणे ऑरेंज कलरचा झालेला असतो आणि तोच तुम्ही मिठाईच्या दुकानात जाऊन बघा पूर्ण लाल कलरचा असतो गाजरचा हलवा. फरक हाच आहे की ते गाजरचा मधला भाग नाही घेत, ते डिस्कार्ड करतात, फक्त गाजरचा रेड भागच घेतात. आणि आणि तो खाऊनसुद्धा बघा, बाहेरचा गाजरचा हलवा आणि घरातला गाजरचा हलवा, आपल्या घरातल्या गाजरच्या हलवाची टेस्ट थोडी वेगळी लागेल. हा, पण जो तुम्ही जर बाहेर स्वी स्वीटच्या दुकानातून तुम्ही जो हलवा आणलेला असेल तो खाऊन बघा, तो खूप छान मस्त गोड आणि त्याच्यामध्ये एकदम खवा वगैरे टाकलेला असतो. ते मुळात खवा वगैरे अजिबात टाकत नाही. मुळात एवढंच सांगेल की दूध आणि दुधाची साय ते उकळून उकळून बॉईल होऊन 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 त्याचा खवा तयार झालेला असतो. आणि ते जे तूप असतं तर तुम्हालाही सांग तुम्हालाही सांगेल, आपण दुधाची साय साठवतो आणि साठून झाल्यानंतर तुम्हालाही माहिती आहे आपण त्या दुधाच्या सायीपासून तूप बनवतो. सेम तसंच आहे की त्या हलव्यालासुद्धा त्या सायीपासून तूप भेटतं आणि दूध आणि साय बॉईल होऊन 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 त्याचा ह त्याचा छान मस्त असा खवा तयार झालेला असतो. तो खवा त्या गाजरच्या हलव्याला मिळतो, मिक्स होतो आणि गाजरचा हलवा खूप टेस्टी असा लागतो. तर गाईज तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हा गाजरचा हलवा नक्की ट्राय करून बघा, खूप छान ऑसम लागतो. घरातले बोलतील अरे हा गाजरचा हलवा काय बाहेरून आणलायस का असं बोलतील, खूप छान लागतो वगैरे. आणि मी अजून एक गोष्ट सांगेल की ना खूप जणांचा असं ना एक वेगळा विचार असतो. वेगळा विचार म्हणजे असं की बाबा पिवळा भाग जर समजा कमी केला तर गा म्हणजे पिवळा भाग जर नाही घेतला तर गाजरचा हलवा किती कमी होईल, अजिबात कमी होणार नाही. मी तुम्हाला सांगेल, मी दीड किलो गाजरचा हलवा, दीड किलो मी गाजर घेतले होते. येल्लो रेड रेड भाग घेतलेला आहे गाजरचा, येल्लो भाग काढून टाकलेला आहे. मी तुम्हाला सांगेल, आपला जो कुकरचा डबा असतो ना एवढा मोठा, हां, तो पूर्ण भरलेला आहे माझ्याकडे. गाजरचा हलवा केलेला आहे, पूर्ण भरलेला आहे. दीड किलो गाजर घेतले होते. पूर्ण एक कुकरचा डबा, जो मोठा कुकरचा डबा असतो तो पूर्ण भरलेला आहे. त्याच्यामुळे पिवळा भाग काढून टाकल्याने गाजरचा हलवा काही कमी वगैरे होत नाही. नक्की ट्राय करून बघा. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. हां, मी तुम्हाला एवढं सांगेल की गाजराचा जो हलवा आहे तर तो खूप शिजवावा लागतो वगैरे, थोडा जास्त वेळ लागतो. बाहेरसुद्धा मिठाईच्या दुकानामध्ये जो तुम्ही गाजराचा हलवा खाता तो खूप छान असं ते बॉईल करून करून घेतात आणि जो गाजरमधला जो रस असतो ना तो पूर्ण आटून गेला पाहिजे, पूर्ण आटला पाहिजे, म्हणजे गाजरच्या हलव्यामध्येच तो पूर्ण मिक्स झाला पाहिजे, तेव्हा जाऊन गाजरचा हलवा खूप टेस्टी लागतो. नक्की ट्राय करा. तोपर्यंत बाय बाय.